बघा ही पण वासरं केवढी आहेत. आज वाडा वेसराडवाले काहीतरी वेगळा विचार करा. जबरदस्त जबरदस्त करताना झालं बघा. अरे वाडे वाडे वाडे, अतिशय सुंदर. चौदा सेहेचाळीस, जबरदस्त
तर नमस्कार मित्र, मी आलो आहे लोवले गावामध्ये. तर स्वामी समर्थ नवतरुण मित्रमंडळ लोवले यांनी भव्य चिखल नांगरणी स्पर्धा मित्र आयोजित केली आहेत आणि या मंडळाचं जबरदस्त वेगळं नियोजन आहे. आणि या ठिकाणी आलेल्या मित्र सर्व गावठी आणि घाटी बैलजोड्या कशा प्रकारे पळणार आहेत हे मित्र आपल्या आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. तर मित्र नक्कीच व्हिडिओकडे वळूया.
केली जाईल. बैलाला टोचा लावणं, बॅटरी लावणं, अंगठी लावणं असे काही अघोरी कृत्य आढळले तर ती जोडी तर बाद केली जाईल, पण त्या ड्रायव्हरला पुढे वर्षभर कुठल्याही मैदानात खेळू दिलं जाणार नाही. ऐ नाथ खुळा गणपतीपुळा, या बाहेर या, चला मैदान चालू करूया. काका बाहेर या. डीजे जरा दोन मिनिटं त्यांना नाचू दे, चला घेऊ दे त्यांची हौस करून. डीजेवाला तू तयार राहायचं आहे. मानाची जोडी सुटली, गुंडांचा जर्शा आणि गावठ्या पडतोय. ही जोडी मानाची जोडी आहे, ही स्पर्धेतली जोडी नाही. पण आम्ही म्हणतो ना नेहमी हौशे गौशे आणि नवशे असतात, तसा हा हौशी शेतकरी आहे, म्हणून त्यांना मानव का जोरदार टाळ्या होऊ द्या या हौशी शेतकऱ्यांसाठी. स्वामी समर्थ लोलेकरांची जोडी म्हणायला काय हरकत नाही. हा वा वा, परतान झालं बघा. जोडी बाप नाही, ड्रायव्हर हुशार आहे. चल येऊ दे येऊ दे येऊ दे. कधी कधी ससा आणि कासवाच्या स्पर्धेत कासव जिंकतो. हा पड तू पड, झड काय पण कर, पण जोडी बाद नको करू. ड्रायव्हरचं नाव काय? मनीष दादाची जोडी आहे. ड्रायव्हर बहुतेक बाहेरनं मागवलाय, नॅशनल परमिट वाला आहे. चल घे घे पुढे घे, पिक्चर आत ये. फिरव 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 फिरव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव वाढव वाढव, पिंट्याला वाढव, पिंट्याला वाढव. आला आला आला, सोन्या आला. बांधान बांधान जातो, बराच वेळ गेला. सो
सोळा बावन्न,
चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे आजच्या बैलाला आत घे. फिरव फिरव फिरव, वाढव वाढव वाढव. हे बघा उठले बांधावरचे, ह्यांचे चिखल मारा. आला आला बैलाला, एवढे जोरात, जबरदस्त सुंदर जोडी पळाली होत्या.
पंधरा एकतीस,
जाऊ दे जोरात, हे राजा. सुंदर जोडी बघा, वासरे काय पळतात. फिरव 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 फिरव, घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. आपलं वासरू पण जावाचं आहे. वाढव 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 वाढव. ड्रायव्हरला बैलाची शेपटी गावली नाही म्हणून अजून गे काढला असता. सात दोन
सतरा झिरो दोन,
उजवीकडे पळतोय तो पाखऱ्या, जबरदस्त वेगाची जोडी. फिरो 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 फिरो, घे बाहेरच्या बाजूला लागले, बाहेरच्या बाजूला लागले, वाढव वाढव. बघा म्हातारा मोर्या कसा पळतोय, अतिशय जबरदस्त वेग आहे. ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. पंधरा झिरो दोन, सगळ्यांचे रेकॉर्ड ब्रेक केले. सुंदर जोडी सुटली बघा, सम्राट आणि सुंदर ही वासरं पण बघा का पळताय. रुपेश शिंदळकर ड्रायव्हर. फिरो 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 फिरो, एवढे जोरात एवढे जोरात, फिरला फिरला, आला आला आला, एवढे वाढव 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 वाढव. काय वेगाची वासरं आहेत बघा, जबरदस्त. पासष्ट, सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले.
चौदा पासष्ट,
चल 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 चल, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, पुढे जाऊ दे आणि घे पावरला आत घे, पावरला आत घे, फिरो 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 फिरो. बैल फिरायला पाहिजे, ज्याचं परतान पटकन झालं तो नंबरात येणार. वाढव वाढव, बैल वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे पावर. पंधरा
पंधरा चाळीस,
बघा ही पण वासरं केवढी आहेत. आज वाडा वेसराडवाले काहीतरी वेगळा विचार करा. जबरदस्त जबरदस्त परतान झालं बघा. अरे वाढव वाढव वाढव, अतिशय सुंदर. चौदा सेहेचाळीस, जबरदस्त. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. डावीकडे लारा, उजवीकडे सर्जा पळतोय. रियांग जाधव फिरो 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 फिरो. बैलाचा गरकन परतान झाला पाहिजे. चाल वाढव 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 वाढव. काय झालं, बाहेरचा बैल का नरम झालाय? पंधरा अठ्ठेचाळीस.
पंधरा अठ्ठेचाळीस.
जोडी सुटली सुंदर आणि पिंट्या पळतोय या ठिकाणी. जबरदस्त जोडी आहे. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. फिरव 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 फिरव. बैल फिरायला बराच पुढे जातोय. काय एवढा वेळ घेतोय? एवढे जोरात, एवढे जोरात, गती वाढायला पाहिजे. ड्रायव्हर पडला पण जोडी सोडणार नाही. नामांकित ड्रायव्हर आहे सौरभ सोलकर. वेळ आहे अठरा झिरो सात, नाही चालणार. चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. काय होतं या ठिकाणी? देवा गुरव खरं तर ही जोडी मुन्ना गुरव पळवतो, पण आज देवाच्या हातात जोडी दिले. आता मात्र येताना गती वाढली आहे. पंधरा दहा. चल जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त सौरभचा वेग बघा काय. फिरो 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 फिरो. बैलाला बाहेरच्या बैलाला लागले, बाहेरच्या बैलाला लागले. अरे ह्या बांधावरच्या ना आवरा रे, त्यांना म्हणा तिथून बाजूला करा. ते उठत असतील तर त्यांना सगळ्यांना बाजूला करा तिथं. एवढे जोरात, एवढे जोरात, वाढे वाढे. सोळा चौऱ्याहत्तर. आणि उजवीकडे बच्चा जोडीचा ड्रायव्हर राजू लाड. फिरो फिरो, जोडी फिरायला बाहेर का जाते? एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर. पंधरा पंचावन्न. चल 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 चल, जाऊ द्या पुढे, पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या, पुढे घे जागे. फिरो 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 फिरो, घे बैरो लागले, बैरो लागले. वाढ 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 वाढ. या ठिकाणी गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर. पंधरा चाळीस. चाळीस वाला आत आला आणि मगाशीच आत आलेला लगेच बाहेर गेला. पंधरा पंचावन्न वाला.
ओ शंभो, हे पण वासरू बघा काय तावाचं बाहेर न पळतं. फिर फिर फिर, जागेवर फिरायला पाहिजे, जागेवर फिरायला पाहिजे. ड्रायव्हर कासरा ओढीतच नाही, बैलाची शेपटीच ओढतोय. जाऊ दे जोरात, ए बादल. सिद्धूदादा गोपाळ जोडी पळवतोय. नामांकित ड्रायव्हर आहे, नामांकित बैल आहे. खरं तर बादलच्या जोडीला जादू पळतो, पण आज या ठिकाणी राणाला आणलेला आहे. आणि बघूया परतान झालं, जोडी आली का? आली आली, पण बांधाच्या कडेकडेन आली, बराच वेळ गेला. सोळा एकावन्न नाही चालणार. बघा कसा पळतो. जाऊ दे पुढे, जाऊ दे, बाहेरच्या बाजूला लागले, बाहेरच्या बाजूला लागले. फिरव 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 पुढे. कुठे निघाला सरपंच ग्रामपंचायतीत? चिंटू आणि हौशा. ओंकार गाडेकर गती वाढायला पाहिजे. वाऱ्याच्या गतीनं जाणार तरच गुलाल घेणार, कारण गावठी गटामध्ये काटेकी टक्कर आहे. बैल फिरायला बाहेर गेला, वेळ वाढला, वाढव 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 वाढव. बारा तेरा आधीच झाले. काय झाला? गेला, बराच पुढे गेला. अठरा चौपन्न नाही चालणार. हो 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 हो, सूर्यादा काय म्हणतोय तो? कशाला झेंड्याकडे येतोय? वाकडा तिकडा वाकडा तिकडा जातोय, वेळ बराच वाढतोय. काटेकी टक्कर आहे. चौदा पंधरा अठ्ठेचाळीसचा पल्ला पार. जोडी सुटली. छोट्या दादा एक नामांकित ड्रायव्हर आहे. बघूया छोट्या जाधव काय करतो. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, बैल फिरायला पाहिजे. वेळ गेला फिरायला, बराच वेळ गेला. वाढव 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 वाढव. फायटर असा काय करतोय? सोळा अठ्याहत्तर नाही. बाबूदादा गोपाळ बरेच वर्ष जोडी पळवतोय, पण आज गती खूप कमी झाली आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. बाबूदादा पल्ला पल्ला तरी सोडणार नाही, पण वेग मात्र मंदावला, बराच वेग मंदावला जोडीचा. सतरा झिरो चार. बघूया रुपेश किंजळकर काय करतो. जबरदस्त वेगाचा बैल आहे राजा, पण नंद्या असा काय करतोय? तिरबीड तिरबीड करतोय. फिरो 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 फिरो. या ठिकाणी अतिशय सुंदर प्रयत्न आहे, पण बाहेरचा बैल कमी पडला. सोळा पंचावन्न. ओंकार गती वाढायला पाहिजे, ओंकार गती वाढायला पाहिजे. काय झालं? बैल आज असे काय जात आहेत, गती वाढतच नाही. फिरो जागेवर फिरो, घेवायच्या मला लागली. आता डबल वेगाने यावं लागणार, डबल वेगाने यावं लागणार. येऊ दे जोरात. नाही, बाहेरचा बैल सापच नरम लागलाय आज. अठरा सेकंद बरोबर. जाऊ दे पुढे, फिरो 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 फिरो. घे घे घे, पांड्या लागले, पांड्या लागले. वाढव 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 वाढव. आला बघा सौरभ सोलकरची कमाल बघा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आणि आला पंधरा सेकंदात आला. मगाचपासून गॅसवर असलेले सोरवणेकर मात्र दुर्दैवानं बाहेर पडणार. अतिशय सुंदर जोडी या ठिकाणी सुट्टी चांगली झाली. आकाश दुधम ही जोडी पळवतोय. ओहो, जोडी बाद, पहिली जोडी बाद.
बघूया या ठिकाणी काय होतंय. थोडीशी सोन्याची सुट्टी उशिरा झाली. बाबूदादा गोपाळ नामांकित ड्रायव्हर आहे. घे विशालला आज घे. एवढ्या जोरात वाढव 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 वाढव, एवढ्या जोरात एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आला आला आला, अतिशय सुंदर. सोळा तेहतीस. जबरदस्त वेग लागला. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे ओंकार. चल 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 चल, फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात. हो हो दुर्दैव, फिरो फिरो फिरो. बैल पडला त्या ठिकाणी, परत एकदा उठला. चल वाढव, काय झाले? ओ बांधावरचे हो. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, फिरो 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 फिरो, येऊ दे, वाढव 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 वाढव. आला का? आला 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 आला. चाल वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. अतिशय जबरदस्त. चौदा एकोणसाठ. एवढ्या पुढे जबरदस्त जोडी सुटले बघा, अतिशय सुंदर आहे. चल फिरव फिरव फिरव, फिरायला जोडी बाहेर का जाते, बाहेर का जाते? आला का? आला का? आला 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 आला. विहान जाधव अतिशय सुंदर. पंधरा पंचवीस. सुटलाच नाही, उशीर झाला बराच. जाऊया पुढे. आकाश गती वाढायला पाहिजे. चौदा एकोणसाठ वाला पहिला आहे जोडी बाद. बघा वासरू कसा बैलाला वाढून जातो. जाऊ दे पुढं. हे फिरव फिरव फिरव, अहो फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. पंचांची नजर बारीक आहे, पण जोडी पळू दे. वाढव वाढव वाढव. सोळा चोवीस आहे, पण जोडी बाद आहे. प्रत्येक मैदानावर बुलेटच्या जोडीला बावऱ्या पळायचा. आज बावऱ्या नाही, सुंदर आहे. राजू दादा वाढव, जोडी वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात, एवढे गती वाढायला पाहिजे. सुंदर जोडी पळते, ड्रायव्हर पळतोय. पंधरा चौऱ्याहत्तर. झाला देवाने बावऱ्या आकाश दुधम जोडी पळवतो. काय झालं? पण झेंड्याकडे का जातोय? झेंड्याकडे कसं जातोय? सुंदर कट मारला नाही, सुंदर कट मारला नाही. घे देवाला आत घे, देवाला आत घे. अरे बावऱ्या मात्र या ठिकाणी छोट्या जाधवचा स्वतःचा लाडका थैमान पळतोय डावीकडं आणि उजवीकडे पळतोय मथुर. चल वाडा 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 वाडे, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे. काय करतोय स्वतःचा गती वाढव वाढव. मथुर कमी पडतोय. सतरा सव्वीस. चल जाऊ दे जोरात. बादलची सुट्टी उशिरा काय झाली? चल फिरव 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 फिरव. हे बादल लाद घे, बादल लाद घे, बादल लाद घे. येऊ दे जोरात, वाढव पाहिजे, वाढव, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर ड्रायव्हरचे कौतुक करावं तितकं थोडं. पंधरा त्र्याऐंशी. चल चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. फिरव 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 फिरव. घे सुंदर लाद घे, सुंदर लाद घे. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे साहिल, गती वाढायला पाहिजे. आला सुंदर आला. पंधरा एकवीस. अतिशय सुंदर. चाल जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे रुपयाचा, गती वाढायला पाहिजे, कारण चौदा एकोणसाठ वाला अजून एक नंबरवर आहे. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. रुपेश दादा कुंजलकर जोडी पळवतोय. राजा आणि सर्जाचा साज आहे या ठिकाणी. सोळा चौऱ्याऐंशी, हरकत नाही.
चल जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे चालायला घे, पुढे घे, पुढे घे, फिरव फिरव फिरव, चालायला घे, चालायला घे, चालायला घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाढव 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 ओंकार, गती वाढायला पाहिजे. आला आला आला, चाले आला. पंधरा सत्तेचाळीस, हरकत नाही. ओंकार घाणेकरला चांगला प्रयत्न केलाय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सिद्धू गोपाळ गती वाढायला पाहिजे. सोळा चौऱ्याऐंशीच्या आतमध्ये यावं लागणार आहे. वाढव घे शंकरला आत घे, शंकरला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. काय झालं? बाहेरनं बाहेरनं येतोय, गती का कमी झाली? सोळा एक्क्याण्णव नाही चालणार. सोळा सुंदर जोडीची सुट्टी झाली आता या ठिकाणी. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे कपरला आत घे, कपरला आत घे, कपरला आत घे. आला पिरला पिरला, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. पंधरा तेवीस, पंधरा तेवीस वाला मला वाटतं हा तिसऱ्या नंबरवर बहुतेक जाणार.
आला.
चल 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 चल. अंकित ओके, वाढव, बैल वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. इथं काटे की टक्कर आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बघूया काय झालं. बैल उभा करायला परतानावर बैल उभा राहून नाही चालत दादा. वाढव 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 वाढव. सुंदर पळतोय बघ बारक्या, अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात. संजय आणि बादलचा साथ पळतोय बघा. सुंदर जोडी जाते. बाबू दादा घे घे, फिरव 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 फिरव. काय झालं? फिरायला बाहेर का गेला? वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. पंधरा बारा.
तर मित्रो, अशा प्रकारे आपण ही सर्व गावठी आणि घाटी बैलांची मित्रो आपण कशी बैल पळाली ही पाहिलीत. मित्रो, व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. Bye bye.